तुम्हाला सुद्धा पत्रलेखनामध्ये 6 पैकी 6 मार्क हवे आहेत पण मिळत नाहीयेत. हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पत्रलेखनामध्ये 6 पैकी 6 मार्क कसे मिळवायचे, नवीन फॉरमॅट काय, मार्क्स डिस्ट्रीब्युशन कसं आहे, सगळं सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि हो, इतक्या इझी आणि सिम्पल टिप्स आहेत की बोर्ड एक्झामिनेशनच्या एक दिवस आधी, एक रात्र आधी, एक महिना आधी हा व्हिडिओ बघा. तुम्ही काय, तुम्ही तुमच्या फ्रेंडला सुद्धा समजावून सांगू शकता. इतक्या सोप्या पद्धतीच्या टिप्स आहेत. 6 पैकी 6 मार्क गॅरंटेड मिळणार आहेत, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी खूप इम्पॉर्टंट टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आज आपण बघणार आहोत फॉर्मल लेटर, औपचारिक पत्रलेखन मराठी, ज्याचं एक्झाम्पल सुद्धा आपण बघणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच जा, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला कोणत्या टाईपचे व्हिडिओ बघायचे आहे, ते टाईपचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि आजचा व्हिडिओ आपण सुरू करूयात, मराठी पत्रलेखन औपचारिक पत्र. सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, जेव्हा तुम्ही पत्रलेखन करत आहात त्यासाठी तुम्हाला इम्पॉर्टंट काय आहे बाबा, पत्रलेखन औपचारिक पत्र आणि अनौपचारिक यातला फरक काय? तर अनौपचारिक पत्रलेखनाची एक भन्नाट टिप, भन्नाट व्हिडिओ विथ एक्झाम्पल मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, ज्याची लिंक तुम्हाला इथे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तो व्हिडिओ जाऊन बघा जर तुम्ही अनौपचारिक पत्रलेखन करणार आहात. आता तुम्ही औपचारिक पत्रलेखन करणार आहात. औपचारिक पत्रलेखन म्हणजे काय? फॉर्मल लेटर, जे आपण कोणत्या तरी अधिकाऱ्यांना काहीतरी मागणी करण्यासाठी आपल्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या व्यक्तीस आदरातिथ्याने लिहितो, म्हणजे आदर आहे आपल्याला काहीतरी, आपल्याला काहीतरी मागायचं आहे यासाठी. या पत्रलेखनामध्ये फक्त आणि फक्त फॉर्मल लँग्वेज यूज केली जाते, इनफॉर्मल लँग्वेज म्हणजे कसा आहेस, काय आहेस, कुठे आहेस नाही. मला ही गोष्ट हवी आहे, त्यासाठी मी मागणी करत आहे, मला ह्यासाठी अर्ज करायचा आहे, अशा पद्धतीचे पत्र आपण ह्याच्यामध्ये लिहितो किंवा इन्क्लुडेड असतात. हा प्रश्न 6 मार्कासाठी विचारला जातो. तो ह्याचा डिटेल फॉरमॅट काय आहे आपण बघूयात, त्याने तुम्हाला एक आयडिया येईल आणि मार्क्स डिस्ट्रीब्युशन पण समजावून घेऊयात. रायटिंगचा फॉरमॅट काय आहे, मार्क्स कसे मिळणार आहे, चला समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पहिली गोष्ट येते ती म्हणजे दिनांक. ज्या दिवशी तुम्हाला पत्र लिहायचं आहे, ज्याला तुम्ही पत्र लिहिलेलं आहे त्या दिवशीची दिनांक तुम्हाला इथे टाकायची आहे. जर तुम्हाला पत्राच्या जाहिरातीमध्ये, पत्रलेखनाच्या प्रश्नामध्ये दिनांक दिलेली असेल तर तुम्ही तीच दिनांक इथे नोंदवू शकता, लिहू शकता. दिनांक अशाच फॉर्मॅटमध्ये लिहायची आहे, /02/2025 असं काहीही लिहायचं नाही. त्यानंतर येणार प्रति, प्रतीनंतर कॉमा देणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर येणार तुम्ही ज्याला पत्र लिहित आहात त्या माणसाचे नाव आणि पत्ता. जर त्या माणसाचे नाव तुम्हाला प्रश्नामध्ये दिलेले आहे तर तसंच्या तसं नाव, तोच पत्ता तुम्हाला लिहायचा आहे. स्वतःच्या मर्जीने पत्ता लिहित बसायचं नाही. जर नाव दिलेलं नसेल, पत्ता दिलेला नसेल तर तुम्ही लिहू शकता, पण बोर्ड एक्झामिनेशनमध्ये नाव आणि पत्ता मेन्शन केलेला असतो. त्यानंतर तुम्हाला काय लिहायचंय, फॉर एक्झाम्पल आता तुम्ही प्रति लिहिल्यानंतर एकदा तुम्ही माननीय लिहाल का, कारण आपण आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीला पत्र लिहितोय, तर दिनांक, प्रति, माननीय ज्याचं नाव आहे आणि पत्ता, ह्या गोष्टी लिहिणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्ही लिहिला, पत्ता लिहिला, सगळं लिहिलं, ओके. त्यानंतर तुम्हाला काय लिहायचं आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट विषय. विषय काय आहे, बाबा मला पुस्तकांची मागणी करण्याबाबतीत. विषय कायम एका ओळीत 5 ते 6 शब्दात असावा. 2 ओळींमध्ये विषय लिहिला तुम्हाला 0 मार्क मिळणार आहे. त्यासाठी विषय लिहायचा आहे. जर तुम्ही विषय आणि हा सगळा मजकूर लिहिला तर तुम्हाला मिळणार आहे 2 मार्क. तुम्हाला पूर्ण पत्र लिहायचं नाहीये, बाबा मला पत्रलेखनाला वेळ नाहीये, मला समजत नाहीये पत्र कसं लिहायचं, एवढं लिहून टाका, पत्र लिहू नका, 2 मार्क मिळणारच मिळणार आहे. यासाठी तुम्हाला मिळणार आहे 2 मार्क. त्यानंतर येतो तो म्हणजे पत्राचा मजकूर. पत्राचा मजकूर म्हणजे काय, बाबा मला कशासाठी हे पत्र लिहायचं आहे, त्यासाठी काय काय इन्फॉर्मेशन आहे ती लिहायची आहे. मग येणार माननीय महोदय किंवा माननीय महोदया, असंच आपल्याला इथे मेन्शन करायचं आहे, कारण आपण एका आपल्यापेक्षा मोठ्या ऑथराइज पर्सनला हे पत्र लिहित आहोत. आपण आपल्या मित्राला पत्र लिहित नाही, प्रिय बिय लिहायचं नाही, माननीय आपल्याला इथे लिहायचं आहे, कारण आपण आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीला पत्र लिहित आहोत. माननीय महोदय स्लॅश महोदया असं पण लिहू शकता. त्यानंतर तुमचा येणार पत्राचा मजकूर. पत्राचा मजकूर हा 3 पॅराग्राफमध्ये किंवा 7 ते 8 लाईनमध्ये लिहायचा आहे. पत्राचा मजकूर अशा पद्धतीने लिहायचा. पहिल्यांदा तुम्हाला इंट्रोडक्शन द्यायचं की बाबा कशा बाबतीत तुम्हाला काय काय करायचंय, मध्ये तुम्ही एक एक्सप्लेन करणार आहात आणि पत्राचा शेवट. उगाचच पहिल्यांदाच पहिल्याच लाईनीमध्ये तुम्ही लिहिलात मी तुम्हाला अर्ज करतो की मला इथे इथे पुस्तकांची मागणी करायची आहे, कसं चालेल? तुम्हाला तुमचं नाव, तुम्ही काय करता, कुठून आलेले आहात, कुठल्या शाळेचे आहात हे सुद्धा लिहावं लागणार आहे आणि ती इन्फॉर्मेशन क्वेश्चनमध्ये दिलेली असते. पुढच्या सेक्शनमध्ये आपण एक्झाम्पल पाहणार आहोत, तर व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. एक आणि एक टिप महत्त्वाची आहे, एक टिप मिस कराल तर तुमचे पैकीच्या पैकी मार्क जाणार आहे. हे झालं पत्राचा मजकूर, ह्याला मिळणार आहे तुम्हाला 3 मार्क. तुम्हाला 3 मार्क या गोष्टीसाठी मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही जर मजकूर लिहिलेला आहात तो कुठल्याही व्याकरणाच्या चुका न करता लिहायचा आहे. आणि शेवटी येणार पत्राचा शेवट. शेवटमध्ये काय येणार, आपला विश्वासू किंवा आपला कृपाअभिलाषी किंवा आपली कृपाअभिलाषी, तुमचं नाव, तुमचा पत्ता, फोन नंबर आणि ईमेल ॲड्रेस, हे सगळी गोष्ट तुम्ही लिहिल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे 1 मार्क, 2 मार्क, 3 मार्क आणि 1 मार्क. किती झाले? 6 गुण. म्हणजे शेवटच्या पॅराग्राफला शेवटी तुम्ही जे लिहिणार आहात त्याला मिळणार आहेत तुम्हाला 1 गुण. फोन नंबर, ईमेल ॲड्रेस आपला स्वतःचा लिहायचा नाही, खोटा लिहायचा आहे किंवा जस्ट क्रॉस क्रॉस करा, स्वतःचा फोन नंबर, ईमेल ॲड्रेस लिहायला जाऊ नका.
तर असा आहे पत्रांचा हा फॉरमॅट आणि अशी आहे याची गुणविभागणी, जी तुम्हाला नवीन फॉरमॅटनुसार बोर्ड एक्झामिनेशनच्या अशाच पद्धतीने लिहायची आहे. आता आपण याचं एक्झाम्पल आणि प्रश्न पाहूया, तरी तुम्हाला एक डिटेल आयडिया येईल की पत्रलेखन ॲक्च्युली करायचं कसं आहे. तर चला पाहूया.
तर मराठी पत्रलेखन 9वी 10वी साठी प्रश्न कशा प्रकारे विचारला जातो ते आपण पाहूयात. विभाग 5 उपयोजित लेखनमध्ये सगळ्यात पहिला प्रश्न हा विचारला जातो. तर प्रश्न काय आहे? प्रश्न 5 अ, खालीलपैकी कोणतीही एक कृती सोडवा ज्याला तुम्हाला मिळणार आहे 6 गुण. 6 गुण मिळणार आहे, त्यामुळे हा प्रश्न तुमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. प्रश्न हा जाहिरातीच्या स्वरूपाने आपल्याला विचारला जातो. प्रश्नामध्ये एक जाहिरात दिलेली असते आणि त्यावरून आपल्याला त्याचं उत्तर म्हणजेच पत्र लिहायचं आहे. काय जाहिरात आहे बघूयात. साहित्य संस्कृती मंडळ पुणे यांच्या वतीने कविता लेखन स्पर्धा आयोजित केली आहे. बाबा काय आयोजित केलेली आहे? कविता स्पर्धा. कुणी केलेली आहे? साहित्य संस्कृती मंडळ. दिनांक काय आहे? 15 फेब्रुवारी. स्थळ आहे ज्ञानदीप सभागृह पुणे. ज्ञानदीप सभागृह पुणे 204002 यांनी स्पर्धा आयोजित केलेली आहे. वेळ काय आहे? सकाळी 10 ते दुपारी 2 1 ही वेळ आहे. सॉरी, वयोगट आहे 12 ते 18 वर्ष. सगळं त्यांनी मेन्शन केलेलं असतं प्रश्नामध्ये. प्रश्न नीट वाचला की उत्तर तुम्ही नीट लिहू शकणार आहे. आकर्षक पारितोषिके आणि प्रमाणपत्र आहे त्याच्यामध्ये. आणि संपर्क कुणाला करायचा आहे? अमोल देशमुख यांना. त्यांचा ईमेल आयडी सुद्धा दिलेला आहे. आता हा जो प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे यावरून तुम्हाला 2 प्रकारची पत्र लिहू शकता. एक तर काय, राधा आणि राम मोरे यांच्या वतीने आयोजकांना स्पर्धेत होण्यासाठी अर्ज लिहा, किंवा राधा राम मोरे याच्या वतीने मित्राला स्पर्धेत सहभागी होण्यासाठी स्पर्धेबद्दल माहिती देणारे पत्र लिहा. आता ह्याचा जो व्हिडिओ आहे तो आपण आधीच बघितलेला आहे, त्याची लिंक तुम्ही खाली बघू शकता तुम्हाला हे पत्र लिहायचं आहे. परंतु जर तुम्हाला फॉर्मल लेटर म्हणजे औपचारिक पत्र लिहायचं आहे तर आपण हा प्रश्न आता बघणार आहोत. याचं सोल्युशन काय बघूया. तर आता आपण याचं सोल्युशन पाहत आहोत. औपचारिक पत्रलेखन इयत्ता 9वी 10वी. तर हे औपचारिक पत्रलेखन इयत्ता 9वी 10वी मी तुमच्या रेफरन्ससाठी लिहिलेलं आहे. तुम्हाला काही हे परीक्षेमध्ये मेन्शन करायचं नाही आहे. या कोपऱ्याला मी मार्क्स डिस्ट्रीब्युशन सुद्धा सांगितलेलं आहे, हे सुद्धा तुमच्या रेफरन्ससाठी आहे. परीक्षेमध्ये हे मेन्शन करायचं नाही, परीक्षेमध्ये तुम्हाला फक्त पत्र लिहायचं आहे. दिनांक येणार सगळ्यात पहिल्यांदा, जसं मी सांगितलं होतं 5 फेब्रुवारी 2026. आता हा 5 फेब्रुवारी दिनांक दिलेलाच नाहीये, मग पण दिनांक 15 फेब्रुवारीला जर हे एक्झिबिशन किंवा कविता लेखन स्पर्धा होणार आहे तर मी अर्ज 10 दिवस आधी केलेला आहे, त्यामुळे मी इथं अंदाजे 5 फेब्रुवारी तारीख लिहिलेली आहे. त्यानंतर येणार प्रति, प्रतिनंतर कॉमा देणं इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर येणार माननीय, माननीय नंतर सुद्धा तुम्हाला कॉमा द्यायचा आहे. आणि श्री अमोल देशमुख, श्री अमोल देशमुख यांचं नाव तुम्हाला इथे दिलेलं आहे, श्री अमोल देशमुख. मग मी अमोल देशमुखांनाच अर्ज करणार आहे म्हणून मी इथे लिहिलं श्री अमोल देशमुख, आयोजक साहित्य संस्कृती मंडळ पुणे, पुणे.
तर सेम मला इथे जो पत्ता दिलेला आहे साहित्य संस्कृती मंडळ पुणे, तो मी इथे लिहिलेला आहे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट काय येणार, विषय. विषय हा तुम्हाला एवढ्या 5 ते 6 शब्दांमध्ये लिहायचा आहे, एका वाक्यामध्ये लिहायचा आहे. विषय कविता लेखन स्पर्धेत सहभागी होण्यासाठी अर्ज. तर तुम्ही बघितलं, एवढा सेक्शन तुम्ही लिहिला, तुम्हाला 2 मार्क मिळणार आहेत. एवढं जरी तुम्ही ॲज it is लिहिलं तरी तुम्हाला 2 मार्क मिळणार आहेत. आता आपण बघणार आहोत पत्राचा मजकूर काय आहे, म्हणजे ऍक्च्युली पत्रामध्ये लिहायचं काय आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला लिहायचंय माननीय महोदय. आपण कोणाला पत्र लिहित आहोत? श्री अमोल देशमुखांना. म्हणून माननीय महोदय, आपल्या संस्थेच्या वतीने आयोजित कविता लेखन स्पर्धाबद्दल मला माहिती मिळाली. पहिल्या लाईनमध्ये काय मी लिहिलं आहे, बाबा मला जी कविता स्पर्धा तुमची होणार आहे त्याबद्दल मला माहिती मिळाली आहे आणि या स्पर्धेत सहभागी होण्याची माझी प्रामाणिक इच्छा आहे. ही स्पर्धा दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 1 या वेळेत ज्ञानदीप सभागृह पुणे येथे होणार असून वयोगटासाठी मी स्पर्धेत पात्र आहे. बघा तुम्ही बघू शकता या पॅराग्राफमध्ये जे काही मी ह्याच्यात दिलेलं आहे, कुठे होणार आहे ज्ञानदीप सभागृह, वेळ काय सकाळी 10 ते 1, वयोगट काय आहे, सगळं काही ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. तुम्हाला काहीही डोकं चालवायचं नाही, जे काही प्रश्नामध्ये दिलेलं आहे ते ॲज it is मी या पॅराग्राफमध्ये उतरवलेलं आहे. आता काय करायचंय, मला भाग घ्यायचा आहे बाबा. मराठी साहित्य कवितेची मला लहानपणापासून आवड आहे. या स्पर्धेतून मला माझ्या लेखन कौशल्याला नवी दिशा मिळेल. कृपया माझा अर्ज स्वीकारावा आणि मला स्पर्धेत सहभागी होण्याची संधी द्यावी. मी काय मेन्शन केलं की मला मराठी लेखन कौशल्याची कशी आवड आहे आणि मला या परीक्षेसाठी किंवा स्पर्धेसाठी अर्ज द्यायचा आहे. आवश्यक कृपया माझा अर्ज स्वीकारावा आणि मला स्पर्धेत होण्याची संधी द्यावी. जसा मला इथे प्रश्न दिलं होतं तुम्हाला अर्ज लिहायचा आहे, तसाच्या तसा मी इथे अर्ज इथे मेन्शन केलेला आहे आणि नंतर शेवटी एक वाक्य पण मेन्शन केलंय, आवश्यक असल्यास मी माझी माहिती, ओळखपत्र आणि इतर तपशील सादर करण्यास तयार आहे. म्हणजे काय बाबा, त्यांनी जर मला विचारलं की तुम्ही वयोगटासाठी आधार कार्ड पाठवा किंवा काहीतरी, तर ती सुद्धा मी देऊ शकतो. असा मजकूर मी 7 ते 8 लाईन मध्ये लिहिला. अशाच पद्धतीने व्याकरणाच्या चुका न करता तर मला मिळणार आहे 3 मार्क. आता शेवटचा मायना कसा लिहायचा मी तुम्हाला सांगते. शेवटी काय लिहायचं, आपली नम्र. काय तुम्ही आपला नम्रही लिहू शकता. तुम्हाला काय नावाने पत्र लिहायचंय ते सुद्धा दिलेलं आहे, राम किंवा राधा मोरे. तर मी काय लिहिलं, राधा मोरे. माझा पत्ता इथे दिलाय का कुठे? नाही दिलाय. माझा पत्ता इथे कुठेही दिलेला नाहीये. पण मग मी माझा कुठला पत्ता लिहिणार, खरा पत्ता लिहिणार का नाही? रॅन्डम पत्ता. तुम्ही ज्या शाळेत किंवा एक्झाम सेंटरचा काय कुठलाही पत्ता लिहा, अशोक विद्यालय काहीही लिहा, तुम्हाला कोणीही काही विचारलेलं नाही. मी काय लिहिलंय, शारदानगर रविवार पेठ.
आणि पुणे 4005. मी काहीही इथे जे लिहिलेलं आहे पुण्याचं हे सुद्धा तुम्ही इथे मेन्शन करू शकता. त्यानंतर मी माझा ईमेल ऍड्रेस लिहिलेला आहे. बाबा माझा ईमेल ऍड्रेस काय आहे, radhaxx@gmail.com. खरा जीमेल ऍड्रेस लिहायला जायचं नाही, radha@gmail.com बस. आणि मोबाईल काय आहे 80XXXX, खुल्या फुल्या फुल्या. खरा फोन नंबर लिहायचा नाही. बरीच मुलं ही चुका करतात, खरा फोन नंबर लिहून येतात, असलं काहीही करायचं नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हे पत्र ॲज it is लिहिलं तर तुम्हाला मिळणार आहेत 6 पैकी 6 मार्क. शेवटच्या सेक्शनला तुम्हाला मिळणार आहेत 1 मार्क. व्याकरणाच्या चुका शक्यतो टाळा, कारण तुम्हाला जर पैकीच्या पैकी मार्क मिळणार असतील तर परीक्षक व्याकरणाच्या चुका नक्की मिळतो. आणि प्रश्न नीट वाचा. जर तुम्ही प्रश्न नीट वाचला तर तुम्हाला उत्तर किती 5 मिनिटात तुम्ही लिहू शकणार आहात.
उदाहरणातून तुम्हाला एक बेटर आयडिया आलेली आहे पत्रलेखन कसं करायचं आणि तुम्हाला 6 पैकी 6 मार्क गॅरंटेड मिळणार आहे. त्याच्या Notes तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहेत, तुम्ही त्या डाउनलोड करू शकता, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करू शकता. आणि हो, कोणते कोणते व्हिडिओ अजून तुम्हाला बघायचे आहेत, कोणता प्रश्न तुम्हाला अवघड जातो हे मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. मी सगळे व्हिडिओ बोर्ड एक्झामिनेशनसाठी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much and all the best for your board examination.